शब्दच नाही येत ना मला असं वाटतं असं तर कुठल्या वैऱ्या बरोबर पण होऊ नये पण खूप लोकांचे प्रेम खूप आशीर्वाद प्रचंड जग प्रार्थना आणि अजून काय काय लोकांनी जे जे जी सगळं मायासाठी केलं मला वाटत म्हणजे या जन्मात तरी मी हे ऋण फेडू शकणार नाही लोकांचं मी म्हटलं तसं खूप छान काय भावना वाटतोय पण खरं तर शब्दच नाही मायाकडे म्हणाली त्याप्रमाणे झालं त्याची उजळणी खरंच नको पण मला असं वाटतं असं तर कुठल्या वैऱ्याबरोबर पण होऊ नये पण खूप लोकांचे प्रेम खूप आशीर्वाद प्रचंड जप प्रार्थना आणि अजून काय काय लोकांनी जे जे सगळं माझ्यासाठी केलं मला वाटतं म्हणजे या जन्मात तरी मी हे ऋण फेडू शकणार नाही लोकांचं आणि खरं तर नवीन जन्म आहे टेक्निकली या जन्मात तरी व्हायला पाहिजे पण आय एम रिअली थँकफुल टू एव्हरी वन फॉर किपिंग मी आर लाईफ मोस्ट इम्पॉर्टंटली अँड आय एम व्हेरी हॅपी यु नो ज्यांनी कोणी हे लिहिलं आहे पत्रक त्या सगळ्यांच्या भावना त्याच्यामध्ये ज्या मांडल्या आहेत त्या खरंच अप्रतिम लिहिलं आहे म्हणजे मी जे स्वतःला कंट्रोल नाही करू शकलो खाली बसलो होतो तेव्हा पण व्हेरी नाईसली रेडम थँक्यू थँक्यू सो मच फॉर एव्हरीथिंग आणि मला वाटत या निमित्ताने जेव्हा मला म्हणजे या सगळ्या वातावरणामध्ये जेव्हा सांगितलं की आपण फिल्म रिलीज करतोय आपली ही अनोखी गाठ तेव्हा मला इतका आनंद झाला कारण मला वाटतं कुठल्याही कलाकारासाठी फिल्म रिलीज होण्यापेक्षा मोठं अजून काहीच गिफ्ट असू शकत नाही सो आय रिअली टू थँक दा फर्स्ट ऑफ ऑल झी स्टुडिओ मंगेश कुलकर्णी अश्विन पाटील त्यांची सगळी टीम त्यांनी हे ठरवलं की आपण महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका